नमस्कार. तर आजच्याला आम्ही मेंढरा आणल्या ते डोंगरात चारायला एकदम जंगलामध्ये. तर अगदी मस्त अशा जंगलात मेंढ्या शिरल्यात या. काय काय चारत्यात, काय काय जंगलात शिरल्यात. आणि किसन दाजीन मी आहे मेंढराक, आम्ही दोघं. आणि ते गेल्या जरा मेंढराला औषध आणायला, येत्या दुपारपर्यंत. आता तसं नक्की नाही कवाशी येत्या ते. आम्हाला मेंढरा हलवून दिली आणि म्हणलं येतो मी दुपारपर्यंत. तर चरत्यात चांगल्या मेंढ्या. पाणी पाजले आम्ही इथं आणून तळ्याव. आणि मग वावराने फिरवायच्या तर विचार केला, म्हणलं दररोज दररोज बी वावराने चरून चरून मेंढ्या बी कटाळा करतात. दररोज वावराने चरायचं म्हणल्यावर थोडाफार शांत सकाळचं वावर किंवा अशा दुपारच्या झाडपाला किंवा दुपारच्या वावराने सांजच्या सकाळच्या झाडपाल्या अशा चारल्यावर आदलून बदलून चरतं मेंढराची जात. आणि शेळ्याला तर खरं झाडपालाच लागतो. आणि आमच्या मेंढरं बी म्हणजे एकदम अशी जास्त झाडपाल्यावलीच येतं, कारण जरी दुसरं वावरांनी नाही चाराय पाणी गावलं तरी झाडपाला असा भरपूर खात्यात. तर अगदी जंगलात मेंढ्या चरत्यात. किसन दाजी जरा त्या तिकडं मोर आहे आणि मी आहे इकडं मागं. तर ते बगळं बी आमच्या सोबत असतात. मेंढरं हल्ली की त्यांची सकाळची तयारी म्हणजे ते सकाळचं 10, 10:30ला, 9ला बिराडाव येऊनच बसत्यात. म्हणजे त्यांना एक स्वप्न पडल्यावाने असं, म्हणजे त्यांचा बी टायमिंगच आहे. ज्या टायमाला रात्रीचं कुठं असतात ते आपल्याला माहीत नाही. कुठंतरी झाडावर बसत असतात किंवा कुठंतरी पाण्याच्या ठिकाणी बसत असतात. पण 9च्या सुमारात ते मेंढरात येणार म्हणजे येणार. इथं कोकणात आलं की त्यांचं आख्या इथं आम्ही हाय तवर ते मेंढराला सोडीतच नाही. तर म्हणजे दररोज ते मेंढरा भरत असतात. बरंच आहेत चांगलं 10-15.
10-15 बाई.
हा.
अहो, आता तरी 10-15 दोन एक हाय.
मोरल्या माघारी मेंढ्या फिरल्या होय.
हा, फेट्या ना मारल्या.
हा, आता 10-15 आहेत, पण असं जे खांड दिसन त्या खांडा मागं, खांड दिसन त्या खांडा मागं असं ते जात्यात पांगून. पण आमच्या खांडात जेवढे आता काय काय तर जवळ पाणी आहे. काय काय त्या पाण्यात राहिलं असत्यान आणि निमार्द आले ते आमच्या बरं.
लय तर 30 एक.
हाय तर ना चराय कस काय गावलंय मग?
करायला लय गावले कात काढून.
चारायचं नाही का?
चांगलं मेंढ्या बी गप्पा गप्प झाडपाला खात्यात. आणि खरं तर ही झाडं जी येतं ना मग वर, ह्या झाडांचा पाला जर पडला ना तर अगदी मेंढरू ते लय आवडीने खातं.
वालाच्या पाल्यावाने खाते याला.
हा, वालाच्या पाल्याने अगदी त्याला गुळमट गुळमट असं शेपडतं चिकटा.
वालाच्या पाल्याने खातात, लगेच खाली जाऊन खाली जाऊन पाणी पितो.
आणि मग
फुलं फुल फुल त्याचं लय जोरात.
ते लय चवीने खातं ते. आणि मग मेंढरं पाणी पण लय प्यात्यात ते खाल्याच्या नंतर.
होय, अजून वर बोलायला पाहिजे होतं, चुकलं आपलं.
हा काय बोलायला तुम्ही का माघारी आले?
वर बोलायला पाहिजे होतं.
मी म्हणलं बोलावताय मोर. हा हा
मोर म्हणजे पत्रवळ्या बिल्या जात्या, मला वाटलं तुम्ही तिकडे खाली आहे.
नाही नाही, मी आले ना मोर, मग बोलावताय वर.
काय करावं, मोर बोलावं का इकडे वर बोलावं?
कुणाचा नाही वर नाही बोलवायच्या, अशाच खालती बोलवायच्या होती अशा अशा.
वर बोलाव. माझं म्हणणं होतं की कांदी वाटाणे त्याची वर जाऊन द्यायचं आणि तिथनं मग अशा वर फिरवायचं आणि मग वर खाली खाली द्यायचं
बरं बरं तसं करू मग. काय चाललंय तुमचं?
हा मोबाईल मध्ये चाललंय आपलं बघायचं हे.
काय चाललं होतं मोबाईल मध्ये? वय हे असं मोकळं चराय गावलं की मग मोबाईल मध्ये लक्ष करायचं.
होय.
<laughs> दुसरं मेंढरं जरा हिकून हुड तिकून हुड बंद झाली की तिकडं हुड करायचं त्या मोबाईल मध्ये, <laughs> असं करायचं.
म्हणजे तर हा मग ते होतंय ना, दुईक काम होतंय.
आणि समजा चरायला मेंढ्या जर अडचणीत असल्या तर मग मेंढरावर पक्क
डोळ्याला काय तरी पाहिजे ना करमणूक. मग नाही, मग मग हातात मोबाईल घेताच येत नाही. आता इथं त्याला पटांगा नाही ना.
पक्क लक्ष द्यायला लागतं.
तसं पण आता पण नाही घेता येत, आता भाषेचं बी आहे.
हा
आता जरा ते हाता फोन आलता त्यामुळं हातात मोबाईल घ्यायला
फोन बिन आल्यावर बी पाहुण्या रावळ्याचा येतो एका अर्ध्या, मग बोलायला लागतं. कसं आहे आता मग आपल्याला टायमिंग नसला बोलाय तरी वेळात वेळ काढून काढून आपण थोडाफार केला पाहिजे, त्यांनी केला तर बोलायला पाहिजे.
ते ना आता मोठं पाणी वर जात.
बरं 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 तुम्ही मोरं जाता वय, जा मोरं दाबवा जाग्यावा. अशा चरत चरत चालल्या ते. त्यांना फोन जरा लावला होता पण ते फोनच लागाना त्यांचा. आता कवाशी येतात काय माहिती. फोन लागला तर त्यांनी जर आल्याच्यानंतर केला तर लागन तपास. मेंढरं इकडे आहेत म्हणून त्यांना, नाही तर मग ते बसायचं येडं मारीत नाही फोन लागला तर. काय होतं इकडं जास्त रेंजचं जागा नाही, रेंज तिकडे आहे गावाच्या साईडला, आणि आम्ही बरंच गावापासून लांब असल्यामुळं रेंज नाही इकडं. मी इकडून लावत होते पण लागत नाही, आमच्याच मोबाईलला रेंज नाही महत्वाची आता इथं. आणि मग ते जरी लावत असलं तरी लागणार नाही असं होणार आहे. आता ते येडं मारीत असते ना तिकडं, तर खाली द्वारणाने जर आले इकडं तर येत्यान बी. कसं आहे मेंढक्याला लगेच कानुसा लागतो, म्हणजे आवाजावर राहतात आपल्या एकाने हरोळी हुड म्हणलेला आवाज जातो सहज, किंवा हार हार केलेला आवाज जातो, मेंढरू वराडलेला आवाज जातो. त्याही स्वभाव मेंढका कानोसा येतो किंवा दळवटाव येतो. मग आता कसं काय येतात काय माहिती ते, किंवा मग लागला फोन तर मग कळन लगेच. खरं ते आमचं माहितीचे रान येतं, पण असं मधून अधून आम्ही मेंढ्या आणतो चरायला इकडं. अगं बाया आलोय तुम्ही,
आलो की.
बरं वाटत जरा.
सराय बरं गावलंय. म्हणलं तुम्हाला लय उशीर होईल वाटतं.
आलो आता काय काम झाले हो मग आलो.
होय. मेंढराला चराय चांगलं गावलं.
बरं चरले
हा चांगल्या 2 तास झालं चरतात.
जुल्यामुळे म्हणजे चांगल्या नाही का झाडाखाली.
हा हा हम्म. पिशवीत काय आहे त्या?
हा लय आता आता हा नाक्यावर नाही रस तिथं रसा दुकानात मी एक पेलो आणि मग तुम्हाला दोन आणलं.
हा
म्हणलं आता आलोय गावाला तर काहीतरी न्यावं तुम्हाला.
मस्त जरासं होय. मग काय
म्हणलं मस्त बाकी अगदी ऊसाचा गार गार रस.
गारे होय. बरं ते वर येतं त्या तिकडं,
किसन कुठे? किसन आहे कुठं आहे तू?
ते म्हणतात वर दाबा.
बरं गाव नाही जरा बरं.
लय चांगला गावला. चांगल्या मेंढ्याने पाक केला अहो.
मी जरा औषध पाणी आणायला गेलो होतो,
भेटलं ना औषध, नाही तर काय काय ठिकाणी भेटत बी नाही.
भेटलं असं पण होतं. अशी किरकोळ किरकोळ औषध बरंच लागते ना.
त्याच्यामुळं आम्ही तुमची तुमची आम्ही आशा केली नव्हती नव्हती.
हा ते ना
म्हणलं आता जर नाही गावलं लवकर तर मग येडे हे दुकान ते दुकान मेडिकल हे
गावाकडं तिकडं प्रत्येक गावा दुकान असतं मेडिकल आणि इकडं कुठंतरी म्हणजे तालुक्यामध्ये 2-4 ठिकाणी लिहितो असं
मेडिकलमध्ये आणि माहितीचे असतात आपल्या कवचित. हा जिथं जनावरांचं मेडिकल असेल तिथंच भेटतंय.
तिथंच भेटते.
आणि तिकडं गावाकडं म्हणजे काय काय अशा साध्या पण मेडिकलमध्ये भेटतात. आय ऊसाचा रस प्यायला या,
रस आणलाय, रस आहे जर मग गरम होईल तो.
गरम होऊन जाईन. गार होईन का गरम होईन? <laughs> आवा रस गार होईन. गरम गरम प्यायला या, रस गार होईन.
तर किसानी बाणानी मस्त बाकी मिठ्या चारल्या आता. आणि आता जरा जायचे खाली वावरानी चारायला.
जेवायचं होतं.
होय रस प्या ना,
भाकर कवा खायची?
भाकर खाऊ खाली वावरात गेलो तिकडं जरा पटाणाच्या ठिकाणी.
बर सराय गावल्यावर.
हवं
बर बर. पर्यटन आहे पर्यटन.
होय बरं बरं. मोरले दबो मेंढर माघारी. बाणा म्हणते पर्यटक ठिकाणी इथे एकदम थंडगार अशी हवा लागते. बाणाचं काय चाललंय इकडं?
हा अहो काट काट ह्याचा सायरी सावर.
होय सावरी जकात का?
हा सायरीचा आपण म्हणतो पण त्याला सावर म्हणतात. हे काय काटा असतात ना, हे मोठालं हे असलं असं लाल जरत कातासारखं त्याच्यातनं हे काय गाभा निघतो. मग हे आम्ही पहिलं खायचो खत.
होय. <laughs> आणि मग जिबलाल.
मग जीभ लाल
हां
याने.
हे आम्ही पण पहिलं खायचो याच्या संग टणटणीचा पानं.
आता आता य म्हणजे चांगला निबारच झाला.
आणि मग
हे काय हे कुऱ्हाडीने काढला आता, पण आम्ही दगडाने काढायचो.
पहिलं ना
हा हा कसं लाल निघतंय आहे का?
भरपूर आहे
हिला सावर म्हणायचं किंवा साईर. साईर हे झाड एकदम काट येतं ते बावऱ्यासारखं असं.
आणि औषधी आहे हे झाड, कारण त्याचा चिक जी आहे ना असा चिकाट असतो, चिकाट म्हणतात. आणि जर मेंढरू किंवा माणसाच्या हाताला पण लेप देतात ह्याच्या सालीचा साल काढून पेचायची आणि मग त्याचा तो असा बारीक बुगा करायचा आणि मग त्याचा लेप द्यायचा, असं ओढून धरतं वाटतं.
याचा ना
चला मग.
मेंढर चालवलं आम्ही खाली मस्त बाकी चारली बाणाने किसने आता निघालोय डोंगरावनं खाली घेऊन.
आधी ठोबा करू आता, बकऱ्याचा ठोबा केलाय सकाळ आता आपला जरा पुटोबा करू.
होय,
हम्म.
खरं तर त्यांचाच आधी पोट उभा करायला लागतोय आणि नंतर आपला इटोबा.
हा
हा का आपला आधी इटोबा नंतर त्यांचा पोट उभा.
नाही बरं तसं आता आपला आधी आहे ना पोटोबा, तसं सकाळचा आपला पोटोबा होतोय आधी.
हा या इथं बसून आहे झाडाखाली. हा
आपला सकाळच्या पारी पोटोबा करायचा, मग त्यांचा टोबा करायचा.
हा
अरे आता इळाच्या काय, इळाच्या त्यांचा पोटोबा झाला, आपला टोबा झाला.
असं आहे. तो खरं तर आमचा जागा म्हणजे मेंढर उन्हाळ्याचा बसवायचा आहे. बा नाही उन्हाळ्याचा जागा
हा उन्हाळ्याला जागा आहे म्हणून तर इथं आलोय ना.
बाणायचं काय अजून हातचं कला चालू आहेतच वाटतं.
नाही हाय आता काय एवढं तेवढं चालायचं तसं काय असं काय काय करता.
लेच कापड शिवली, लेच मस्त फुल काढलं.
हा हा लागतंय की आघाडा लागला वाटतं अंगाला बाया.
हा बांधा भाकरी चला माडाला उपारडा काटा कोणच्या झाडाला बघून कसा काय आघाडा आहे.
हे लागला याला काय
आघाडे आघाडा म्हणजे औषधी पण म्हणजे काटा मोडल्याच्या नंतर तो खाल्याच्या नंतर काटा जळतो असं ना.
हाय हाय जळतो.
एकदा आमचा वाडा तिकडे शेंगवे पार गावला होता आणि <laughs> माळे समाजाच्या माणसाने मला नेलं होतं. त्यांची गाडी होती टँकर पाण्याचा लोणी धामणी तिथं माळे माळा आहे.
या जेवाय या.
आणि मग त्यांनी मला ते काट्याचं औषध दिलं.
मग तिथं भात
ते नाही काटा राहिला, काटा ते जळला. असं आमच्या अंगामध्ये लय काटा असतात, बाबळीचं बोरीचं.
हा मग काय माझ्या तर काय इथं इथं खाटखाट करतोय, एक हिथं करतोय आणि एक हिथं.
हा माझ्या पण आहेत आहे ना.
हा ते लय दुखतात.
बाबळीचं झाड डाळताना, काट्या वाढताना, फास घालताना, चोपताना.
हे तर लागतोय डायरेक्ट त्याच्या.
हा
ते काय माझं पण माझं तर इथं कुरूपच झाली.
हा
हे काय मग तसंच माझं इथं बघायचं आपण, इथं इथं चापून बघा की, <laughs> इथं चापून बघा की,
हा कोण ते तिकडं आहे केरं, मी म्हणलं वालात गेली काय शिरड.
इथं इथं चापून बघा की.
इकडं आड्याला अंगा तिला
आहे ना
आहे का?
हे काटल
हे जुन्या काळात काटा मोडलेला असं माझ्या पण हे काय का इथं इथं का इथं का इथं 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 असा करा ना.
नाही आहे बाई, दुखतोय ते. असं लागते तुया.
अरे हो का इथं हे का इथं येत येत.
माझ्या बघा इथं आहे का नाही? इथे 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 <laughs> इथं वर कुठं दिसते?
आमचं काय चाललंय नेमकं
हे कुठं दिसते?
इथं होय.
इथं नाही, इकडे इकडे वर अंगठ्याच्या अंगात तिथं.
हा अयो खरंच आहे.
हा
आणि माझा
एकदा मी
शिव म्हणजे आमच्या गावाला मोडलेलं आहे. आमचा वाडा राहिला होता घरी
ये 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 आता काय झाले
खरंच कुळकुत झालंय.
राखाला.
अहो तुम्ही तसं म्हणता, मला एकदा काय झालं माहितीये का, नाकात काटा घालतो ना तेवढा काटा शिरला होता बरं का, आणि वर्षाने निघला.
होय.
मी सरपणाचा हातात घेऊन आले का आणलं चुली मोर असं फेकत होती, फेकता फेकता कचकुळी शिरला आणि तो वारसाने काटा का हिकून शिरलेला का तो हितनं निघला का हितनं असा वर वारसाने निघला तो सरत
हा
म्हणजे खालनं वर निघला.
हा सरत सरत तो वारसाने आत शिरला का मासात निघलाच नाही. आणि मग वारसाने तो वर सरत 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 ठोका हितनं वरनी उपटून काढला, नाही राहिला आणि वर आला डायरेक्ट.
मग ते हाडकात गुतून राहा पावता.
भाकरी खाताल का तुम्ही? जाताल मिठ्या निघून.
बाकर काय बरं खाली
काय आणलेलं की
अव मग सकाळी मी गाय गाय मिरचीचा खाडा
कांदा भाकर खाऊ द्या की रे मला बी जत्रेला येऊन द्या की रे.
आणि मी का हे कांदा अर्धा कापलेला राहिला होता, तर म्हणलं असा नासून जाईन, मग टाकून द्यायची बारी आहे.
ते कडू झालं असेल बरं आता.
कडू झालं तरी कडनी कापून घेतला ना आतमध्ये चांगला असतो.
आता चांगला असं कसं चांगला असं बरं.
नका खाऊ तुम्ही, मी खाईन, तुम्ही खाऊ नका.
मस्त बाकी बाणाईने अगदी
मिरचीचा ठेचा आणि बाजरी.
किंवा खराडा म्हणायचं.
फडके कांदा ना भाकर खाऊ द्या की रे मला बी जत्रेला येऊन द्या की. होय चांगली कांदा ना भाकर आणली त्याच्या मिरचीचा खरडान काय खरडान.
धरा तुम्हाला ही भाकर धरा. केला आता की असे असे केव्हा कळायचं तरी
अरे गेली रे गेली पुढं.
तुम्हाला आता
दे की माझ्या हाता माझ्या देत काय
हातावर तुम्हाला वाटीच देते आता.
एक नंबर आहे एक नंबर
चटणी मग
बरे माझी वाटणी इकडं काढून ठेवली.
आता गाय गाय जेवायचं चाललंय.
<laughs> तर चाललंय मस्त बाकी जेवण.
भाकर अजून लागले कोणाला तर घ्या.
मेर गेली ना
मेंढ आहे त्याजवळ.
हाय तर उभे राहिले.
हे असं आमचं जेवण म्हणजे गाय गडबडीतच असतं जरा, त्यातली त्यात संध्याकाळचं जेवण निवांत असतं.
चांगली झाली चटणी नाही?
तर ते चांगले बरं मेर बघा ना कशी करायला.
हा ना. वाघा यो वाघा कुठे
आहे
आली वाटतं. मगाशी नव्हती जेवा बसल्या, जेवाय बसल्या बसल्या नव्हती.
तुम्ही बी घ्या खाऊन मेंढर आता.
किसन गेला मेंढराच्या मोर, तिने भाकर खाली.
कारण त्या खाऊनच द्यायला ना. हो, त्या तिथं मोठं एक वावरले बातवानाच आहे, त्यात नेऊ आता मी त्या.
मस्त बाकी आहे बघ खरडा.
हं? चांगलं आहे ना? वाटून आणलाय पाट्यावर, पाट्यावर वाटून मग जरा तळून घेतला. मेंढर गेली हो खाली. हो का मी मोर मग?
हं?
मी हो का मोर खातावर तुम्ही? आता कसं आहे, निघालं.
ए, जाऊ. हा, बघ. हे असं धावपळचं जेवण पण आता मेंढरं गेली मोर निघून. <laughs>
कारण ते पण असं असं तर भेटलं की पळत राहतात.
आता मिंडी गेली तर किसनने डिलिव्हरी केली. काय झाली नरकम आधी?
एक कान शिळा, एक कान फडकाना, काय भानगडी?
नाही, ते आता बोलला असल्यामुळे तसं वाटतंय. म्हणलं नर आहे का मादी?
तुझ्या मला काय असेल?
मग नर असेल.
नाही लागा,
<laughs>
माझी
होय.
तिला माझी आहे. असं कोकरं निरपून घेतलं ना धक्क्या वाळत.
त्याला कसं आहे, असं जरा सुक्कं करून घ्यायचं, नंतर गळांगतीत घालायला लागेल. आहे खडली मोरी फुलकावणी आणि
कोकरं झालं चिवळं, का सर फुलकावणं,
फुलकावणं झाले ना.
का सर फुलकावणं चिवळं का
हे कानाला जे आपल्याला दिसतंय ते फुलकावणं आहे.
ठीक आहे, हिला बनव.
ते पण फुलकावणं झालं ना.
हा, दोन्ही कान फुलकावणं.
बघून हे पडलं का?
ठीक आहे.
आय तशी लेका.
आई तशी लेक.
पर आय खडली फुलकावणी आणि कोकरं चिवळं फुलकावणं झाली. आईची इडी माया बघा. बाणाने कुठं तरी चारा हेरलाय वाटतं. होय, बाणाने चारा
हा, चारा हेरला कुठं तरी.
सकाळी जाऊन बघितलंय, पण त्याच्या बाजूला चिटकवते का काय बघायचं.
खालती मिठ्या जाते बघ खान मार. हे असं चालतंच. एका माणसाने जाऊन पुढं बघायचं चाराय आणि मग न्यायची मेंढरं त्याच्यात चारायला, कारण मोर दान पण चेक करायला लागतं.
हेच वावर बघितलं होतं काय बाणाई? <laughs> मस्त बाकी वावर बघितलं रे बाणाई ना. नाही काय नाही नाही. होय.
आता कामच होईल वाटतं मीडियात.
आता चांगला झटका होईल, चांगला पोट भरेल त्यांचं. किसन कुठे?
येत असेल मग. नाही लावर होय.
लावर उभी राहते का नाही? हां.
अव सुरती झाली का ना?
आयसारखी झाली फुलकावणी.
लागली राहायला आता.
नाही का राहायला लागलं, गुडघ्यावर टाकायला लागलं.
5 मिनिटात उभं राहील. राहिलंच का काय माहिती.
काय जातोय पाण्याला?
जा घेऊन या तुम्ही.
हा, म्हणजे तुमचं तिकडे ओळख ओळख पाळख असं.
नाही बाया, माझी ओळख ओळख काढाय गेले की तिथं बसवून ठेवतात ते मला गप्पा माराय.
हा.
<laughs> म्हणून जायचं नाही. एकदा गप्पा माराय गोतावलं की इकडे मेंढर जाताना घेऊन वाड्यात तुम्ही.
घे घेऊन.
नाही आता मला बी एवढं हाताने हात एवढा दोन दोर मोर जाते ते.
असा टाच आहे ना, अशी मशीन चालवायची.
आहे काय असा ते बी नखाव द्वारा घालायला लागतो,
हा,
हा
नखाव घालायला लागतो त्याला.
सुई टोच बिचत नाही ना का?
नका म्हणजे
नखाने सुईवर दाबायची आणि ताजे नखाने नखाच्याच अंदाजाने वर घ्यायची
तुम्ही आज किती शिवली अशी
शिवायची. आणि हे काय असं म्हणजे 8-10 दिवस महिनाभर म्हणलं तरी एक एक जातात. ते तुम्हाला वाटतं की लय शिवली महिना
असं वाटतं?
एखादं म्हणलं तर महिनाभर बी जात या.
आम्हा सारखं दिसतंय शिवल्याला.
मग ते काय ते महिनाभर बी जात एखादं. मग ते तुम्हाला वाटतं की लय शिवली असेल महिन्यात.
नाही बरं, ते सारखं शिवलं तुमच्या हातात दोघींच्या पण बघा तेव्हा ते सारखं चालू सतत.
काय आता काय अहो हे लागतंय आपल्याला.
कसं आहे, महिलांना बारका वाचतो, सावरत असतं, <laughs> त्यामुळं मग
सवराताचा विषय नाही व. सावराताचा आता सावरात काय तुम्हाला बी आहे की
नाही बरं, हे सारखं शिवण्याचं डोळ्याला त्रास होईल ना याच्यापेक्षा.
हा होय,
डोळ्याला होतो की त्रास, मग बारीक ध्यान द्यायला लागतं.
आणि मग सारखं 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 कवा तरी 5 3 वारा तर महिन्यात शिवलं एक ठीक आहे.
हाय आता आता भाकरीला वाटाण लागतंय, साखरेला पिठी वाटाणे वाट.
आता हे काय जातोय?
बारकं कोकरं पण आता सडी लागलं, आईला पिलं, तर आता निघायचं या मोहर लावून. तर आता त्याला आपल्या गाळांगतीत घालायला लागल, दुसऱ्याला जवळ येऊन देत नाही. <laughs> असं आहे. तर बाणायचं काय नाही, काय शिवायचं चालूच आहे. आता दिवस मावळलाय, तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.